ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जानवळे उपसरपंचांच्या हस्ते नगरसेविका कोमल जांगळी यांचा सत्कार. गुहागर नगरपंचायत निवडणुकीत मनसेकडून निवडून आलेल्या एकमेव उमेदवार कोमल दर्शन जांगळी यांचा मनसेच्या जानवळे ग्रामपंचायत उपसरपंच वैभवी विनोद जानवळकर यांनी नुकताच सत्कार केला.
गुहागर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत मनसेने आपले खाते उघडले. या निवडणुकीत मनसेने प्रथमच आपला उमेदवार निवडून आणला. साहजिकच मनसेसाठी हा विजय ऐतिहासिक आणि एका नव्या पर्वाची सुरुवात करणारा ठरला आहे. मनसे पक्षासाठी आजपर्यंत अहोरात्र मेहनत घेणारे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी आपल्या पत्नी व कार्यकर्त्यांसोबत नगरसेविका कोमल जांगळींचा सत्कार केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष विनोद गणेश जानवळकर, शृंगारतळी शहराध्यक्ष वेदांत देवळेकर, जानवळे ग्रामपंचायत उपसरपंच वैभवी विनोद जानवळकर, पत्रकार गणेश किरवे, उपशहराध्यक्ष विक्रांत सांगळे, विभागाध्यक्ष विश्वजित पोद्दार, महाराष्ट्र सैनिक विवेक जानवळकर, दर्शन जांगळी, प्रशांत जांभळी आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.